ज्यांच्या जाण्याला काय पडला नाही त्यामुळं आम्ही अजून त्याचा कुठेही उल्लेख करणार नाही त्या विचाराने आपलं कोण शाळेत जनसंघाला बाप भारतीय जनता पार्टी माझी आई हे काल कालपूर्वक ज्यांची वाक्य होत त्यांनी आता थोडस आपल्या मनावर आपल्या बुद्धीला या घराशे असणाऱ्या गणपतीला स्मरून सांगावं भारतीय जनता पार्टीनं आपल्याला काय दिलं आपली लायकी काय होती आपली अवकाश काय होती आपण दहा बाय दहाच्या घरात असतो आज आपल्या बरोबर टोले जण बंगला झालाय ते कुणाच्या जीवावर झालाय त्याचं जरा आत्मकर्षित करावं आणि भारतीय जनता पार्टीशी अजूनही तुम्हाला आव्हान आहे तुम्ही महेश कोटे नाही अजून कुठले कोठे कोटे तुटून कोटे, घेऊन या भागातली जनता भारतीय जनता पक्षाची आहे कुणा एका व्यक्तीच्या मालकीची नाही अजून तुम्हाला कळकळीच आव्हान आहे राजू पाटलानं जीव तोडून सांगितले घसा कोडा होऊन सांगितलंय या आमच्या बहिणीला स्थायी समिती सभापती पद म्हणून ज्यांनी दिवस रात्र हे केलंय त्याचा बदला घ्यायचा आहे गाव राजू पाटलाची बायको स्थायी समिती सभापती होऊ नये किती आण सगळं काय मला पाहिजे मला बरच बोलायचं आहे पण तुमच्या काही सूचना आहेत म्हणून थोडं संयम आहे त्यांनी जर अजून तोल उघडलं तर मला तुम्ही त्या सभे येऊ नका हे आम्ही तिघ चौघ ही सभा घेतो आणि आता राजू पाटलांनी सांगितलं दहा हजारचं लिडर मालक शेअल उत्तर मधल्या आमची स्पर्धा लागली आहे तुम्हाला लीड कुठल्या मतदारसंघात जायला मी राजू पाटील संजय कोरे आम्ही तिघांनी शपथ खाली ज्याच्या भागातून जास्त लीड देईल तो पहिला मालकाला सत्ताला त्यामुळे भैया तुम्ही जास्त सांगितलंय आम्ही तुमच्यापेक्षा जास्त लीड देण्यासाठी आम्ही देखील दिवसात हे करणार आहे मालक तुम्ही चौथ्या पाचवलं नाही तुम्ही या मतदारसंघाचे परमानंट आमदार आहात असे कोणी किती आले गेले कावले मावले काय फरक पडणार नाही तुमच्या मालक जी घोंगरी जनता पाऊ प्रमुखी तशीच ती समोर आहे त्यातलं काही माणूस कमी झाला नाही आपली मालक धान गेली म्हणजे तुमच्या डोक्याचं बरं टेन्शन फ्री झालं असं वाटतं आम्हाला म्हणजे बऱ्याचशा वेळा मालका पण दर्पण असतंय कधी की आता असतात मग पण मला पण आता टेन्शन फ्री झाले मला तुम्ही तुमच्या विजयाची काळजी करू नका ही निवडणूक तुमची नाही तर ही निवडणूक आम्हा सर्व कार्यकर्त्याचे आम्ही सर्व कार्यकर्ते एक दिलानं एक जीवानं तुमच्यासाठी जीवाचं रान करू येणाऱ्या वीस ये तारखेला तुम्हाला या समोर बसलेल्या माता भगिनी जे तुम्हाला दा लाडकी बहीण म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले हे सरकार हे आमदार तुमच्या खात्यावर एकवीसशे जमावणार आहेत त्यामुळे तुमच्या भविष्याचा विचार करण्यासारखं आपला हा आहे पुढील सभेला जायचं आहे त्यामुळे मालकांना पण थोडस वेळ देऊ आणि भविष्य दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला